नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर हा ब्लॉग आहे वटपौर्णिमेचा. आता वटपौर्णिमा होती त्याच्यामुळे मग सुट्टी वगैरे पण नव्हती, तर सकाळचे क्लासेस करून आपल्याला पुन्हा वडाला पूजण्यासाठी जायचं होतं. तर हे प्रिपरेशन मी ऑलरेडी आधीच करून ठेवलं होतं. सगळं काही मी मांडून ठेवलेलं रात्री, की जे जे मला उद्या हातासरशी लागणार आहे, कारण मॉर्निंगला पहाटे मला काही लेक्चर्स होते. तर सकाळी उठल्यानंतर पटकन लेक्चर घेऊन आली. त्यानंतर मग अद्वैतला रेडी केलं आणि तयारी सुरू झाली वटपौर्णिमेची. ड्रेपरी तर ठेवलेलीच होती सगळं जागेवर, ते पटकन आवरलं. त्यानंतरनं पूजेचं ताट रेडी केलं. येतानाच पूजेसाठी लागणारी सगळी सामग्री मी घेऊन आले होते. आमच्या इकडे पूजेला थोडीशी हरभऱ्याची ओली भिजलेली डाळसुद्धा वाहतात, त्याच्यामुळे मग मी तीसुद्धा भिजवली होती. काही ठिकाणी काय ना वेगवेगळी फळं वाहतात. कुठलंही एक फळ असलं तरी चालतं. आता आपण तर तसंही आंबा ठेवतोच, पण कुणी जांभूळ किंवा मग फणसचे जे आपण म्हणतो ना की गरे, तर बरेच लोकं ते पण वाहतात. तर कुठलंही फळ, मग तुम्ही केळी असू द्यात, कुठलंही एक फळ तुम्ही वाहू शकता. अशा पद्धतीने सगळी ताटाची तयारी केली. ताटात ठेवायला जागा नव्हती, इतकं सामान झालं होतं. त्याला बऱ्यापैकी मी ॲडजस्ट केल्या सगळ्या गोष्टी भराभर. त्यात आदूही मध्ये करत होता. त्यांना नाश्ता वगैरे करून झाला होता. येऊन पुन्हा स्वयंपाक वगैरे आपल्याला करायचा होता. त्यामुळे म्हटलं आता पटकन जाऊन येऊयात. तर रेडी झाले. त्यानंतर माझ्या तोपर्यंत बाकीच्या मैत्रिणी पण रेडी झाल्या. आम्ही सगळ्यांनी सोबतच खाली भेटायचं ठरवलं होतं. आता एक गोष्ट अशी झाली की आम्ही न ठरवता सगळ्यांचा ग्रीन कलर किंवा ग्रीन शेडमध्ये कपडे जे होते किंवा साड्या होत्या, तर त्या एकाच कलरच्या आल्या. म्हणजे हे आम्ही काही ठरवून केलं नव्हतं, ते अचानकच घडलं. चला तर ऑलरेडी ताट सगळं रेडी होतं. थोडंसं तूप मी काय केलं, मेल्ट करून घेतलं, कारण आपल्याला तुपाचं निरंजन त्या ठिकाणी लावायचं होतं. चला अशा पद्धतीने आता ऑलमोस्ट सगळी तयारी मी करून घेतली आणि तेवढ्यात अद्वैत माझ्या मागे लागला होता की त्याला खाली यायचं होतं. पण आता खाली काय आहे ना की वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये ऑलरेडी खूप गर्दी होते, तर मग तिथे त्याच्याकडे लक्ष देऊ की पूजा करू, त्यामुळे मी त्याला खाली नेलं नाही. त्याला मी प्रॉमिस केलं होतं की मी आल्यानंतर ना मग आपण खाली जाऊया. पटकन आवरलं. त्यानंतर ना मी खाली गेले माझ्या सगळ्या फ्रेंडसोबत. आता हे खालचे आमच्या सोसायटीच्या कंपाऊंडमधले हे सगळे व्हिडिओ आहे. सोसायटीमध्ये मस्त एक असं छान वडाचं झाड लावलेलं आहे, जेणेकरून बायकांना वटपौर्णिमेला जास्त कुठे लांब जायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने आम्ही तिथे गेल्यानंतर ना पूजा वगैरे छान पद्धतीने केली. छान पूजा झाली. खूप साऱ्या लेडीज तिथं आल्या होत्या. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला, एकमेकीच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं झाल्यानंतर ना आमचा या पद्धतीने फोटोशूट झाला. ॲक्च्युली गेल्या गेल्या आम्ही अगोदर पटकन पूजा वगैरे करून घेतली. तेव्हा काही आम्ही व्हिडिओज वगैरे काढले नव्हते. हे सगळं आम्ही नंतर केलं, कारण प्रचंड गर्दी होती. आणि एकतर असं आहे की सगळे वर्किंग, मोस्ट ऑफ वुमन ज्या होत्या त्या वर्किंग होत्या, तर पटकन त्यांना करून पुन्हा कामासाठी जायचं होतं. मलाही हे सगळं आवरून पुन्हा मला क्लासेससाठी निघायचं होतं. अगदी थोड्याशा वेळामध्ये जेवढं जमेल तेवढं फास्ट आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातूनही मी खूप, मला वाटतं की मी खूप छान व्यवस्थित रेडी झाले. प्रॉपरली आपलं ताट वगैरे सगळं व्यवस्थित रेडी केलं आणि खाली जाऊन आले. वेळात वेळ काढून मी या सगळ्या गोष्टी केल्या. आदल्या दिवशी रात्रीपर्यंत तर उद्या वटपौर्णिमा हे सगळं चालू असताना रात्री 12 वाजता माझ्या फ्रेंडने मला मेहंदी काढून दिली. जवळपास 12 12:30 झाले होते मला झोपायला. सकाळी पण मॉर्निंगला 5-5:30लाच क्लासेस चालू होतात. तर झोपही तशी अर्धवटच झालेली होती. पण तो जो उत्साह होता वटपौर्णिमेचा त्याच्यामुळे हे काही मला जाणवलं नाही. आल्यानंतरनं पटकन नाश्ते वगैरे झाल्यानंतरनं मी लगेच लगबगीने आवरायला लागले. रेडी झाले, खाली जाऊन आले. त्यानंतरनं मग घरी येऊन पुन्हा घरचं आवरून पुन्हा क्लासेससाठी मी गेले. तर सांगायचा काय अर्थ आहे की नेहमीच रोजचं जे आपलं डेली रुटीन आहे ते तर चालूच असतं. त्यातून असा थोडासा सणवारांनी आम्हाला ब्रेक मिळतो. सगळ्याजणी आम्ही खाली एकत्र येतो आणि सण साजरे करतो. यातच आम्हाला आनंद आहे. आम्ही सगळ्या मैत्रिणी जेव्हा खाली एकत्र येतो खूप धमाल मजा मस्ती करतो. आमच्या सोसायटीतले सगळ्याच लेडीज खूप चांगल्या आहेत. ज्या आमच्या समवयस्क आहेत त्यासुद्धा आणि ज्या आमच्या इथे असणाऱ्या काकी वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा सगळे एकदम फ्री आहेत. एकमेकांशी हसून खेळून राहतात, वागतात. त्यामुळे त्या सण साजरे करायला आम्हाला खूप छान वाटतं. कुठलाही सण आला ना की आम्हाला असं फार भारी वाटतं की आता यावेळी आपण वेगळं काय करायचं असं या पद्धतीने. हे बघा, हे काही क्षण माझी फ्रेंड आहे अस्मिता, तिने टिपले होते कॅन्डिड, म्हणजे लक्ष नसताना तिचं हळूहळू सगळ्यांचं व्यवस्थित फोटो वगैरे काढणं चालू होतं आणि नंतर मग तिने आम्हाला हे फोटोज दिले. खूप छान आणि अप्रतिम फोटो तिने काढले, छान क्षण तिने टिपले. आम्ही सगळ्याजणी खाली मस्तपैकी हळदी कुंकू केलं आणि एकमेकांना ओट्या वगैरे भरल्या आणि त्यानंतर पुन्हा आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतरही आम्ही त्याच झोनमध्ये होतो पूर्ण दिवसभर वटपौर्णिमेच्या. तर सांगायचा अर्थ असा की वटपौर्णिमेची पूजा आपण आपल्या सौभाग्यासाठी करतो. तर त्या दिवशी कोणी उपवास ठेवतं किंवा मग काही ठिकाणी फराळाचंही खाल्लं जातं, काही ठिकाणी एकदम कडक उपवास केला जातो. असो, प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते किंवा प्रत्येक ठिकाणच्या काही वेगवेगळ्या चालीरीती असतात. त्या पद्धतीने प्रत्येकीने आपापल्या पद्धतीने त्या पाळण्याचा प्रयत्न केला. चला तर मग तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. हे सगळे माझे फ्रेंड्स आहेत. आता या पूजेनंतर ना आम्ही सगळ्यांनी तिथं खूप छान असा फोटो सेशन केला आहे. खूप साऱ्या रील्स काढलेल्या आहेत. हळूहळू त्या आपल्या चॅनलवर पडतीलच. हे आमचे जे वेगवेगळे ग्रुप्स वेगवेगळ्या पॅचेसमध्ये मुली खाली आल्या होत्या, तर वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही हे फोटोज काढलेले आहेत. जमेल तेवढे फोटोज मी पोस्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा लुक मला नक्की कळवताल, कारण हा मी स्वतः ट्राय केला होता आणि अगदी काही मिनिटांमध्ये मी स्वतः रेडी झाले होते आणि लग्नानंतर ना कसं नवीन-नवीन फार हौस असते वेगवेगळं नटायची किंवा खूप छान पद्धतीने सण साजरे करायचे. पण आपण म्हणतो ना, की नव्याचे 9 दिवस तसे सुरुवातीला होतं. पण आता काय झालंय ना, मुलं आहेत, त्यानंतर मग ऑफिसचं काम असतं आपलं प्रत्येकाचं, घरचं काम असतं. त्यातूनही वेळ काढून जेवढं शक्य होईल त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी छान हा सण साजरा केलेला आहे. तर तुमचा वटपौर्णिमेचा सण कसा साजरे झाला हे मला कळवायला नक्की विसरू नका. माझा हा जो व्हिडिओ आहे किंवा माझा जो वटपौर्णिमेचा ब्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे बघा, वटपौर्णिमेला खाली फोटो सेशन झाला, मग वर येऊन आदूसोबत फोटो सेशन व्हायचं कसं राहील. वर आल्यानंतर ना मस्तपैकी अद्वैत आणि मी फोटो सेशन केला. त्यानंतर ना माझ्या मिस्टरांसोबत पण आम्ही काही फोटोज आणि व्हिडिओज काढले, ते तर तुम्ही पाहिलेच असतील आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर अशा पद्धतीने फायनली घरी आल्यानंतरनं पण माझा जो मेन फोटोशूट असतो अद्वैतसोबत तो झाल्यानंतरनंच माझी वटपौर्णिमा पूर्ण झाली. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला ना, तर आवडला असेल तर नक्की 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 कमेंट करायला विसरू नका. आता नेक्स्ट डेला अद्वैतच्या शाळेचा फर्स्ट डे आहे, तर त्याची प्रिपरेशन करायचं आहे. रोजची तारेवरची कसरत चालूच आहे. चला तर मग मंडळी, भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.